नमस्कार मित्रांनो, तर आज बघा आलो होतो आपल्या गाडीत माल घेऊन आलो होतो. गाडी उतरली आता मी, पावसाचे लय वातावरण झाले त्यामुळे गाडी उतरल्या. बघू शकताय तुम्ही मित्रांनो, माल बिल इकडं वरनं गळतंय आणि आहे का मिठाची पोती आहे ती. मी एकटाच गाडीत आहे, भरलेली आहे ती अशी. आणि पाऊस बिडायला का होतोय काय आता बोलायचं. बघा पावसाचं कसं आहे, आहे का? लय पाऊस आहे, 2 दिवस झालं कालच्यानं पाऊस पडतोय. बेकार राव पावसाचं. उन्हाळा म्हणतोय पावसाळा पाहिजे आणि पावसाळा म्हणतोय आता उन्हाळा पाहिजे. काय नसतंय राव, कसं करायचं आहे ड्रायव्हर लोकांचं कसं होत असेल मित्रांनो, आहे का नाही? अजून आपल्या गाडीचं काम केलेलं नाही बरं का, कागद बिगद मारलेला नाही. ह्यो घरचा कागद होता, तो मित्राकडनं आणला होता, तो गाडीवर मारलेला आहे. आता ही बघायचं 2-3 दिवस जर ऊन पडलं तर कागद बिगद बांधून घ्यायचा चांगला आणि आपली गाडी रुटीनला लावायची आपली हाय अशी. मिठाची पोती ही, मिठाची पोती, म्हणजे मिठाची पोती सुद्धा राहिलेली इथे गाडी, त्याच्यावर कागद टाकलाय भिजतील म्हणून. पाऊस काय आज काय लय पावसानं जोर धरलेला आहे, आहे का नाही बाबा? कसं करायचं? आणि घरी तरी आज कोणच नाही आहे, आहे का? बघितलं काय? आत्ता बघा आम्ही कराडामध्ये कॉलेजवर आहे आणि काय आज अवघडच आहे गाडीचं. काय आता गाडी बी गळत्या. अहो, गाडी तर राहू द्या, आपण माणूस आहे बघा, पाणी पाणी झालं आहे का? काय म्हणून करायचं ड्रायव्हर लोकांनी. पाणी तरी जातंय, पाणी पाणी केलंय कसं आहे. नाही हो, लय उशीर झाला, अर्धा तास झाला उभा राहिले. उघडणार नाहीच पाऊस. पावसानं लय जोर धरलेला आहे.
काय करायचं कसं काय, आता अवघडच आहे. किराणा माल घेऊन आलो होतो. किराणा माल मार्केटमधून आलो होतो कराडच्या. तरी एक तुम्हाला सांगतो, 5-5:30 वाजता निघलो होतो ते. माल बिल भरून आणला आणि डायरेक्ट खाली इथं आलो की पाट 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 दादा आणि मी खाली करत होतो माल मित्रांनो. बरं बघूया आता बाहेर जरा विजा बिजा होते त्या, बघूया वाईच. आणि मग परत आपलं जाताना हे तुम्हाला आपलं आपलं दाखवतो व्हिडिओ. तर बघा कसं आहे, सिटी एरियातच आहे. आता पुढल्या बिल्डिंग बघताय का नाही, ते सगळं आपण आता कॉलेजवर आलेलो आहे कराडमध्ये. कराडमध्ये कॉलेजवर आहे, SJM college Karad. SJM college बसणं खालीच आहे. ITI college, परत डिप्लोमा या साईडलाच आहे. कसं आहे मित्रांनो, आहे का नाही दणका? अहो लय बेकार भ्या वाटतं असलं का नाही, काय म्हणून करायचं. बघा कसं आहे माणसांची अवस्था. दूध घालाय आली ती, अजून लय टाइम बी झालेला नाही, 7-7:30 झाले त्या. तर मित्रांनो तुम्हाला मी जाताना अजून म्हणजे दाखवतो की बाबा पाऊस अजून कमी झालाय का वाढलाय का हे ते तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. व्हिडिओ जरा कंटिन्यू बघा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं बरं का. कारण मी कसं काय असं ना, मी मोठा युट्यूबर नाही, छोटासाच आहे, पण आपलं जसं माझ्या चॅनल जसं होईल तसं मी आपलं तुम्हाला दाखवत राहतो. बघूया आता जाताना आणखीन कसं कसं वातावरण आहे ते. हा का राहिलेलं मीठ, आता हे राहिलेलं मीठ द्यायचं चाललंय. हो ना, आपलं कसं आहे मित्रांनो, पावसात दादा भिजलाय पूर्ण आणि मीठ आता इथंच द्यायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा प्लीज. मोबाईल धरायला कोण नाही, अटॅच केलाय. धर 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 धर, चल हे गड्या. असं आहे मित्रांनो, घरी सांगून आलोय, म्हणजे निघालोय कराडला म्हणून, पण सांगितलं नाही आलोय दादाकडे. आज पावसात फसलोय चांगलंच. अजून घरी जाऊन घरचं हे बघायचं आपलं, घरात कुठं पाणी बिणी गळलंय आहे का नाही. बरोबर आहे, बरोबर आहे. कष्ट हेच भांडवल आहे. पावसानं आज खरंच करून दाखवलं. मी दुपारच्यानं म्हणत होतो आज नाही याचा पाऊस, आज नाही याचा.
काय नाही होत.
पाऊस आलोय बरं का. हा.
ओ, किसी शायर की गजल के रूप सुकून के पल. हा हो हो हा, कोई मुझको यूं मिला. हा हा, चालतंय. जैसे बंजारे को घर. फळका लावून घेऊया आणि गाडीत बसायला सांगितलंय आता. तर मित्रांनो, जाऊया आता, गाडीत बसूया फळका लावून. गाडीचा फळका लावून घ्या चाललाय. फळका जेवढा लावला म्हणजे आपलं. पाऊस बिन मस्तच आहे. हो हो हा हा हा. गाडीत आलोय आता. अरे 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 अरे, कागद अडकून बसला बाबा. काय बोलायचं तरी मी म्हणतच होतो, आमच्या गाड्यानं काहीतरी पाणी यायसाठी जो काय केलं काय म्हणलं. येतच वाटतं ही वारी आणि लावला बाबा. जोरदार पाऊस पडलेला आहे. गाडीत बसली आता. चला मित्रांनो, तर घरी जातो मस्त पैकी. मित्रांनो, निघालो घरी. जाय का आता, गाडी बिडी खाली झाली आता. मस्त पैकी असं मोसम झाला जरा पावसाचा खतरनाक. असला एन्जॉय झाला का नाही काय?
खाली गेली.
हा, एकट्यानं खाली केली हा. सुट्टी नाही आणि उघडाच आहे, भिजलाय पूर्ण. शर्ट कुठे फेकला का आहे का पायात टाकलाय शर्ट. मग आज कसं झालं विषय? चकड्या बोले हा. आलोय ITI कॉलेजवर ना आता घरी.
इकडे बघा, VCYC college आहे बघा इकडे. ए, जाऊ दे जाऊ दे. बरसात के मौसम में, तन्हाई के आलम में, मैं घर से निकल आया, बोतल भी उठा लाया. टड़न टड़न टन, अब जिंदा हूँ तो जी लेने दो, तो जी लेने दो, घड़ी बरसात में पी लेने दो. मित्रांनो, कसं आहे गाणं? काय बी पावसात आठवत आहे, काय तुम्हाला सांगायचं. बेकार पण पावसानं पाक तुंतुनाच केलाय आज आमचा. बरं त्या मिठाच्या पोत्या हे बघा काय झालं, भिजलं पाणी ना का आलं का ह्यात लागा.
लाव म्हणतोय तुला.
काच अरे काच लावली की परत
हा. पाणी कशात येतंय माझं?
पाणी आलो की वरण.
लय आलं.
लय नाही आलं लागा.
काचवर पाऊस बघ कसलं झालाय अयो.
हा, झाड पडलंय रे.
नाही रे, डाळा चिंबाळ्याला पडलाय.
डाळा पडलाय वे.
अजून एक डाळा आहे बघ इथं, कधी पण जातो ना बघ, चिंबाळला असा आडवा पडलाय ह्याच्यावर.
चला बाबा नो, आलो एकदाशी घराकडं. चला बाय बाय मित्रांनो, घरी निघालोय आता.
कोण आहे चिंगळ्या, कोण आहे बोंगळ्या, नाद करती काय?
सकाळी 2 दुपारी 4, नाद करती काय?
रस्त्याला ये, रस्त्याला मार.
चुकले गाणं बघा. मेंढरावाली कसं आहे लाईफच लई वेगळी लागा त्यांच्या. आमच्या इकडे कसा आहे रस्ता, कोण येणार बी नाही संध्याकाळचं. व्यवस्थित व्यवस्थित टर्न मार बाबा, एखादं भूत बीत आडवं दिसा विसाय. टर्न मधले असले हळू घ्यायचं, कारण कसं आहे झाड बीड एखादं काय पडलं बिडलेलं असलं म्हणजे आयला होयाच लोच्या. गावात आलो म्हणलं की नाही की आलोच. साप आहे काय बा? पाऊस झालेला आहे. भुंगा फाईट. दत्ता मिस्त्री, गाणा मिस्त्री, चला दत्ता मिस्त्री, गाणा मिस्त्री. काय बोलू नको.
आलोय आला आता खरं म्हणजे जा पहिल्यांदा घरी. गाडी गाडी बघ. तर मित्रांनो, बाय बाय. इथंच व्हिडिओ एंड करतो आणि जाता जाता एक सांगतो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
हा, आणि चॅनलला कोण नवीन असेल तर खपाखप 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 लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला. ओली कधी SQR Q Z Q किती हा, तर चला, बाय बाय.